Hey guys, welcome back to my channel with another new vlog. So आज माझा व्हिडिओ येणार आहे, तर तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल की कशाबद्दल हा व्लॉग आहे. सो मी चालली आता काकाच्या इथे, कारण काकाच्या इथे प्रोग्राम अरेंज केलेला आहे क्रांतीचा वनवा, जो की प्रशांत अंकल होस्ट करणार आहे, त्यांचा आहे. So let's go. Mamma तिथून किचनमधून बोलते, ती बनवते ॲक्च्युली जेवण. आणि आज तर आमच्याकडे मस्तपैकी जेवण होतं भाई, एवढं फॅब्युलस फॅन्टॅस्टिक जेवण होतं. बट ठीक आहे, नॉनव्हेज होतं गाईज, ऑफकोर्स नॉनव्हेज आम्हाला आवडतं. तर मी आता जाते, दळण टाकायचं आहे. मम्मीने आहे ना सुकवायला ठेवलेले तांदूळ, ते आता मी दळायला देणार आहे जाऊन, आणि त्यानंतर मग आपण जाऊया तिकडे. सो व्लॉग स्किप करू नका गाईज, ओके? काहीच पार्ट स्किप करू नका. Stay tune. So आपण पोहोचलेलो तर आहोत, म्हणजे जाऊन नंतर भेटूया, आधी वरती जाऊ.
काय हो, एकटे आलात आणि तुमचे बंधू छोटे?
एकटे झाले, एवढं पुढे बंधू बोलला म्हणून ठीक आहे. टेन्शनमध्ये आलं, मी एकटाच माणूस आहे.
ते ढोलकी वाजवत आहेत खाली, प्रॅक्टिस करतायत.
अजूनपर्यंत एकटाच माणूस म्हटलं.
सो अंकल झालेले आहेत आता रेडी, रेडी टू गो. हा मग, आणि हा पण रेडी झालेला आहे, ब्लू कुर्ते घातले त्यांनी. आणि ताई वगैरे आहेत, मम्मा सगळे आलेले आहेत. आणि आता मी जाणार आहे खाली थोड्याच वेळात, कारण प्रोग्राम स्टार्ट होणार आहे. तर तेव्हा मी तुम्हाला सगळं शेअर करेन. Okay, stay tune guys. So आम्ही लोक आता आलेलो आहोत खाली आणि अंकल ते येत आहेत. सो let's go आणि आपण जाऊन भेटूया अमोल अंकलला. एक्सक्यूज मी, कसे आहात?
तू कशी आहेस?
मी एकदम फाईन आहे, फिट अँड फाईन.
पहिल्यापासून यायचं नाही, बॅलन्सिंग वगैरे करत होतो तेव्हा काढायचं.
मी वरती गेलेली.
वरती कशाला गेली तू? ही आमची पूजा सावंत, महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका, ती आज आपल्या कामोठ्यासाठी इथे आलेली आहे. आणि हे आमचे प्रणव ठाकूर.
जय भीम पब्लिक.
अरे जरा गडबड आहे. आपण लडबड आहे आणि अजून लडबड कशी आहे?
चालू करूया.
भरपूर दिवसानंतर दिसते.
अमोल, त्यांना बोलव ना सगळ्यांना. अमोल, आपण या संगीतमय सोहळ्याला सुरुवात करतोय. जेवढे आहेत तेवढे आमच्यासाठी लाखांच्या बरोबर आहेत, बरोबर की नाही? जरा जोरदार टाळ्या झाल्या, जोरदार टाळ्या. ये बात आहे, अर्धी माणसं आम्ही आमची घेऊन आलेलो आहोत, त्याबद्दल वादच नाही. चला, कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय.
या देशातील प्रत्येक सकाळ अन्यायाची, दुपार अत्याचाराची, संध्याकाळ बलात्काराची आणि रात्र असते, आणि रात्र असते ती आमच्या निद्रिस्त वस्त्यांची राख रांगोळी करणाऱ्या वैऱ्यांची. या तिन्ही त्रिकाळ चालणाऱ्या छळातून आम्हाला स्वप्न पडतात ती बहुजनांच्या स्वातंत्र्याची. आमच्या मनात उमलणारी प्रत्येक पहाट असते ती फुले शाहू आंबेडकर यांच्या मानवतावादी मुक्तीच्या लढ्याची. तथागत सम्यक संबुद्ध, संत कबीर, E.V. Periyar Ramaswamy Naicker, Chhatrapati Shivaji Maharaj, Mahatma Jyotiba Phule, Rajarshi Shahu Maharaj, Vishwabhushan महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस आणि विचारांना विनम्र अभिवादन करून सादर करीत आहोत अमोल मोहिते प्रस्तुत तुझे बघे अशी बनो जसा सिंहाचा छावा, तुझे बघे अशी बनो जसा सिंहाचा छावा, सळसळत्या रक्तात पेटू दे क्रांतीचा वणवा, पेटू दे क्रांतीचा वणवा. 2500 वर्षापूर्वी या भारतभूमीवर एक दीप प्रज्वलित झाला, ज्यानं संपूर्ण विश्व प्रकाशमय केलं. मानवाला मानवतेचा अनोखा धम्म देणारा दीपक होता सम्यक संबुद्ध. बुद्धाचा धम्म अप्रतिम आहे. चित्ताची शुद्धता, अकुशल कामाचा त्याग, प्रज्ञेचे प्रामाण्य आणि करुणेचा आग्रह ही बुद्धाची शिकवण. आणि या शिकवणीमुळे कित्येकांचं जीवन बदललं गेलं. म्हणूनच या कार्यक्रमाचं पहिलं पुष्प आम्ही तथागतांच्या चरणी अर्पण करतो. तत्पूर्वी म्हणे, या जगामध्ये बुद्धासारखा कोणी भगवंत झाला नाही. या जगामध्ये बुद्धासारखा कोणी भगवंत झाला नाही. स्वयंप्रकाशित व्हा सांगणारा कोणी ज्वलंत झाला नाही. करुणारूपी शांतता सांगणारा कोणी महंत झाला नाही. आणि स्वयं सिद्धांत पसरवणारा कोणी बुद्धिवंत झाला नाही, कोणी बुद्धिवंत झाला नाही. या विचार मंचावरती आमंत्रित करतोय आमचे गायक अभिषेक गमरे. जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या.
शांतिदूताच्या वैभवशाली, जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताच्या वैभवशाली, जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा,
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन येई श्रमा, प्रथम नमो गौतमा चला हो प्रथम नमो गौतमा. या कार्यक्रमाचं पहिलं पुष्प आपण तथागताच्या चरणी अर्पण केलं. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग. धन्य आहे तो मार्ग जो मानवाच्या उत्कर्षासाठी आणि जीवन जगण्यासाठी प्रेरणा देतो, जगातील परमसत्य सुखाचा साक्षात्कार करून देतो, जो मानवी जीवनाच्या दुःख मुक्तीचा दिव्य प्रज्ञेचा मार्ग म्हणजे धम्म होय. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा यांवर प्रहार करणारा म्हणजे बौद्ध धर्म होय आणि समता, स्वतंत्र, बंधुता यांची सर्वश्रेष्ठ शिकवण देणारा म्हणजे बौद्ध धर्म होय. हाच तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हा मला देतात. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आयुष्यात कोणापुढे नतमस्तक झाले नाही, ते तथागताच्या चरणी नतमस्तक होतात. आणि म्हणूनच म्हणेन की खुशबू लाख छुपाओ मगर छुप नहीं सकती, खुशबू लाख छुपाओ मगर छुप नहीं सकती, सच्ची मोहब्बत दबाने से दब नहीं सकती, जुल्म और सितम के नाम पर है सर झुकाने वालों, ये भीम की गर्दन है, गौतम के अलावा कहीं झुक नहीं सकती, गौतम के अलावा कहीं झुक नहीं सकती.
त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस देई, त्याने दिला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, त्याने दिला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस किती, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस किती.
या देशात वर्षानुवर्ष शस्त्र बरसली, या देशात वर्षानुवर्ष शस्त्र बरसली, पण साधा कोपराही न हलला. बाबा, तुम्ही नुसता पेन उचलला आणि या देशाचा इतिहासच बदलला, या देशाचा इतिहासच बदलला. कारण पिढ्या पिढ्याच्या अंधकारात कित्येक वर्ष घुटमत पडलेला हा समाज, हा समाज जिवंतपणे नरक यातना भोगत होता. अरे, गेल्या जन्माचं पाप म्हणून या जन्मात घुटमत राहण्याची ती व्यवस्था कारण सांगत होती. अनेक संत, महात्मे, राजे, महाराजे जन्मास आले, पण त्यांना व्यवस्थेला छेदच देता आला नाही. जातीवाद, अस्पृश्यता, छळ, हीन वागणूक आणि अन्यायाने बेजार झालेला हा समाज, हा समाज या आशेवर जगत होता की कधीतरी कोणीतरी मुक्तिदाता या भूतलावर जन्म घेईल आणि त्यांना या नरक यातनातून मुक्त करेल. आणि अखेर युगायुगाच्या प्रतीक्षेनंतर हा समाज पाहत असलेल्या स्वप्नांनी वास्तवात सत्य रूप धारण केलं. त्यांना अमानवी अत्याचारातून आणि दास्यातून मुक्त करण्यासाठी त्यांच्या आशेचा, करुणेचा आणि प्रतिकाराचा प्रत्या सूर्य या भूतलावर उगवला. तो दिवस होता 14 एप्रिल 1891. आणि म्हणूनच म्हणेन की पैदा न होता वो मसीहा, अरे पैदा न होता वो मसीहा, ये खुशियों का सिलसिला नहीं होता. पैदा न होता वो मसीहा, ये खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. अरे भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, यदि इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, यदि इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता. सोन्याची उगवली सकाळ, जन्मास आले भीमबाळ. खरोखरच बाबासाहेबांचा जन्म झालाच नसता तर तुमची आमची अवस्था काय होती? माझ्या मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला देतात. खऱ्या अर्थानं जीवन जगण्याचा मार्ग म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, मी मार्गदाता आहे, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. हे मानवा, हे मानवा, तुझ्या दुःखाला तूच कारणीभूत आहेस. तू सम्यक प्रयत्नाने निश्चित दुःखातून मुक्त होशील. मानवाचा इतका प्रचंड आदर इतर कोणत्याही धर्मसंस्थापकाने केला नाही, तोच तथागत करता. परंतु मित्र हो, आज हा तथागत भगवान गौतम बुद्धांचा देश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश, महात्मा फुले यांचा देश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश, परंतु या देशात जातीपातीचं स्तोम इतकं माजलेलं आहे की प्रत्येक जण आम्ही जातीने श्रेष्ठ कसे असे या देशात ठरवू पाहतोय. आणि हे जर असंच चालत राहिलं तर माझ्या मित्रांनो, एवढंच सांगेन की एक दिवस या देशाला लोकशाहीला मुकावं लागेल. एक दिवस या देशाला लोकशाहीला मुकावं लागेल. खरी खुरी लोकशाही हवी असेल तर तत्व बुद्धाचं शिकावं लागेल. शांती आणि समतेच्या मार्गानं या देशाचा गाडा हाकावाच लागेल. आणि भारतालाच काय तर साऱ्या जगाला एक ना एक दिवस बुद्धाच्या चरणी झुकावंच लागेल, बुद्धाच्या चरणी झुकावंच लागेल. या मंचावरती आमंत्रित करतोय तुम्हाला सर्वांचा परिचय दिनेश हेलोडे. जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
मानवाला, दूर त्यागी कपुची गौतमाला, दूर त्यागी कपुची गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो बुद्ध भीमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो बुद्ध भीमाला. महाज्ञानाच्या मानवाला, महाज्ञानाच्या मानवाला, दूर त्यागी कपुची गौतमाला, दूर त्यागी कपुची गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो बुद्ध भीमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो बुद्ध भीमाला.
माळावरून महालाच्या प्रवासात भीमा आहे. अरे माळावरून महालाच्या प्रवासात भीमा आहे. तथागतांच्या धम्म रसा रसात भीमा आहे. स्वाभिमानाने जीवन जगतो आज आम्ही, कारण इथे बसलेल्यांच्या नसा नसात भीमा आहे, नसा नसात भीमा. एक सुंदर संगीत सादर करण्यासाठी या मंचावरती आमंत्रित करतोय गोड गळ्याची गायिका पूजा सावंत. जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या.
पहिली माझी ओवी ग भगवान गौतम बुद्धाला, सत्यशोधक माय भूमीचा, प्रणाम शांती दूताला. दुसरी माझी ओवी ग भीमराव आंबेडकराला, दीनदलितांचा पालनवाला, रत्न लाभले भूमीला. तिसरी माझी ओवी ग मन बुद्ध विहारी रमते. तिसरी माझी ओवी ग मन बुद्ध विहारी रमते. त्रिसरणाच्या शांती सुखाचा मार्ग मी धरिते. त्रिसरणाच्या शांती सुखाचा मार्ग मी धरिते. मला सकाळी ग रोज विहारी ग, मला सकाळी ग रोज विहारी ग रमावं वाटतं. मला सकाळी ग रोज विहारी ग रमावं वाटतं. बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमावं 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 वाटतं. मला सकाळी ग रोज विहारी ग रमावं वाटतं. मला सकाळी ग रोज विहारी ग रमावं वाटतं. बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमावं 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 वाटतं. माझी श्रद्धा भोळी भाबडी, जग म्हणतंय मजला वेडी, जग म्हणतंय मजला वेडी, जग म्हणतंय मजला वेडी. बुद्ध नामाची भीम नामाची माझ्या वेड्या जीवाला गोडी, माझ्या वेड्या जीवाला गोडी, माझ्या वेड्या जीवाला गोडी. धम्मकार्यात भीमकार्यात श्रमावं वाटतं. धम्मकार्यात भीमकार्यात श्रमावं वाटतं. बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमावं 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 वाटतं.
बाबासाहेबांविषयी एवढंच सांगेन माझ्या मित्रांनो की भीम ऐसी रोशनी थी जिसने उजाला ही उजाला कर डाला. भीम ऐसी रोशनी थी जिसने उजाला ही उजाला कर डाला. जो रखना चाहते थे हमें अंधेरे में, उनका तो मुंह ही काला कर डाला. आज बाबासाहेबांची विचारधारा तुम्ही आम्ही पुढे नेतोय माझ्या मित्रांनो. आणि म्हणून म्हणजे की समता, स्वतंत्र, बंधुता, न्याय, जगातील पददलितांना त्यांचे हक्क अधिकार निर्माण करून देऊन विश्वामध्ये विद्वान झाला. अरे बौद्ध धर्माचा हा सम्राट, प्रज्ञाशील करुणाकार, हा भारत विधाता, ज्याच्या बुद्धीच्या विशुद्धीचा अंत लागत नाही, अशा महापुरुषाचं गौरवगीत घेतो. तत्पूर्वी म्हणे की चला जाता है दुनिया से जो, अरे चला जाता है दुनिया से जो, वो जिंदा हो नहीं सकता. चला जाता है दुनिया से जो, वो जिंदा हो नहीं सकता. अरे ना हुए कभी ऐसा, आइंदा हो नहीं सकता. वतन पे कोई सौदा हो नहीं सकता और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता. इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता. मी मगाशीच म्हणालो की बाबासाहेबांची चळवळ जर खऱ्या अर्थानं जागृत ठेवली तर पूर्वीपासून जर पाहिलं तर पूर्वी जलसेकार असायचे, कव्वाली गायक असायचे, खेड्यापाड्यात ही बाबासाहेबांची विचारधारा पुढे नेत असायचे. आमच्या पूर्वीच्या म्हणजे आजी जात्यावरती ओवी गायच्या आणि त्या ओवीमध्ये देखील गुणगान असायचे ते फक्त बाबासाहेबांचे. आता ती जाती काय आपल्याकडे शिल्लक राहिलेली नाही. पण एक सुंदरसं गीत सादर करण्यासाठी या मंचावरती आमंत्रित करतोय अभिषेक कमरे. जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या. अभिषेक कमरे.
हो, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली, भीम बन सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. जोरदार टाळ्या, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कार्यक्रम आवडतोय ना?
राहिला हव्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राहिला हव्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राहिला हव्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. नाही कुणाची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही कुणाची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही विमान ठेवली, नाही विमान ठेवली कधी सुपारी दातावर. नाही विमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहाजचे पुढारी बसले दारू गुत्त्यावर. पहाजचे पुढारी बसले दारू गुत्त्यावर. माझी आई म्हणायची कुणाची माझी ओवी ही सातवर. भीम बनला सावली, बाप बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
या गीताकरता भेटायला धन्यवाद. अभिजित कांबळे यांच्याकडून भेटायला धन्यवाद.
शैलू मामा.
सुखानं राहू दे माझं काळं मणी. मी विश्वास मोरे यांच्याकडून या गीताकरता भेटायला धन्यवाद. मंदा जाधव यांच्याकडून भेटायला धन्यवाद. मित्र हो, रमाईच्या जीवनातील एक गोष्ट जरूर सांगेन की रमाई जेव्हा नळावरती पाणी भरण्यासाठी जायच्या तेव्हा शेजारच्या आया बाया रमाईला हिणवत असत. रमाईला हिणवत असत, अगं बॅरिस्टरची बायको, बॅरिस्टरची बायको आणि अंगावर फुटका मणी देखील नाही. त्यावेळेस माझी साधी भोळी रमाई त्यांना म्हणायची, रमाई म्हणायची, अगं नाही हौस मला साडी चोळीची, अगं नाही हौस मला साडी चोळीची, अगं नको मला दागिना, हेच माझं सौभाग्याचं लेणं. माझा साहेब बॅरिस्टर आहे ना, माझा साहेब बॅरिस्टर आहे ना, माझा साहेब बॅरिस्टर आहे ना. कसं आहे की आजच्या आम्ही माता बहिणीला सांगतो की रमाईंचा आदर्श घ्या, सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घ्या. परंतु आजच्या महिला जर पाहिलं तर टीव्ही मध्ये इतक्या गुंतलेल्या आहेत, दिवसभराचे यांचे कार्यक्रम ठरलेले आहेत. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मधल्या मधल्या त्या काही सिरियल होत्या, माझ्या नवऱ्याची बायको, कसं वाटतं, गोड वाटतं का असं ऐकून? माझ्या नवऱ्याची बायको किंवा आई कुठे काय करते, आणि त्याच्यात दाखवतात का आई कुठे काय करते, आई कुठे काय करते, आई भलतंच काहीतरी करते. आम्ही आदर्श, महिलांनी आदर्श काय घ्यायचा? शीतल गायकवाड यांच्याकडून भेट आलेली आहे.
तर महिलांनी आदर्श घ्यायचा तरी काय? आणि या महिलांचं मी एवढं सांगतो, जरूर तुम्हाला सांगतो, लक्ष द्यायचं आहे सगळ्यांनी, महिलांनी विशेष म्हणजे, की या सिरियलमध्ये चालतं काय, काय आपण बघतो. हिचा नवरा दुसरी बरोबर, दुसरीचा नवरा तिसरी बरोबर, घेण्यासारखं असं काहीच नाही. बरं, बाहेर जे काही चालतं ना ते सगळं सिरियलमध्ये चालतं. बघा तुम्ही, बाहेर एखादा कुठला सण आला की सिरियलमध्ये मस्तपैकी तो सण 2 दिवस साजरी केला जातो. महिलांना अक्षरशः म्हणजे गुंतवून ठेवलं जातं. त्यांची तिथं भांडणं झाली तिकडे की आमच्या घरात आदळआपट सुरू होते, बरोबर आहे? तुमचं जेवण तुम्हीच तुमच्या हाताने घ्या. आदर्श घ्यायचा काय महिलांनी, काय बघायचं याचा देखील विचार होणं फार गरजेचं आहे. आजच्या तरुण मुली आदर्श घेतील, राणी मुखर्जीचा आदर्श घेतील, कटरीना कैफ, आमच्या टायमाच्या आहेत त्या, त्यामुळे आता नवीन नवीन बऱ्याच काय आलेल्या आहेत, पण तरी पण राणी मुखर्जी, कटरीना कैफ अशा काहीतरी. आणि म्हणून आजच्या तरुण मुलींना सांगेन की नको आदर्श घेऊ त्या करीनाचा, नको आदर्श घेऊ त्या करीनाचा, नको आदर्श घेऊ त्या कटरीनाचा, तुझा स्वाभिमान पूजा होईल. अगं आदर्श घ्यायचा तर माझ्या भीमाच्या रमाचा घे, तुझी घरोघरी पूजा होईल, तुझी घरोघरी पूजा होईल. एक सुंदर.